ज्या व्यक्तींच्या जेवनात केस येतो त्यामागे काय संकेत असतात? केस आलेले जेवण जेवावे का? नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ज्या व्यक्तींच्या जेवनात केस येतो त्यामागे काय संकेत असतात? केस आलेले जेवण करावे की नाही? जेवताना केस आला असेल तर त्या गोष्टींचा सामना करावा लागतो. मित्रांनो, आपण पाहतच असेल की अनेकदा आपल्या जेवणामध्ये केस येतो. ते केस आलेले जेवण आपण केस बाजूला काढतो आणि खातो. परंतु वास्तुशास्त्रानुसार तसेच ज्योतिषशास्त्रानुसार ताटामध्ये केस येण्यामागचे काही संकेत आहेत, काही कारणे आहेत. तर ते सांगितले आहेत की ज्यामुळे आपल्याला येणाऱ्या परिस्थितीचे ते काही संकेत असतात. हे संकेत कोणकोणते आहेत व जेवणात ताटात केस आला तर आपण काय करावे, ते जेवण जेवावे का, का ते जेवण जेवू नये, याबद्दलची सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण समाधानाचे चार घास पोटात पडावेत यासाठी मेहनत करून अन्न ग्रहण करतो, पण कधीकधी आपण जेवायला बसलो की ताटात केस येतो, मग आपण ते केस काढून टाकतो, बाजूला करून जेवण करतो आणि दुसऱ्या ताटात वाढून घेतो, नंतर जेवण करतो. आपण म्हणतो ते घरात केस विंचरल्याने ताटात केस आला असेल, परंतु आपण जर लक्ष दिले तर नेहमी घरातील एकाच व्यक्तीच्या ताटात केस का येत असतो, इतरांच्या ताटात का येत नाही, याचा एक संकेत असतो की ती व्यक्ती आजारी पडणार आहे, त्या व्यक्तीची तब्येत बिघडणार आहे. काही वेळेस आपण जेवण करीत असलो आणि आपल्या ताटात चुकूनही कोणाचा पाय लागला तर ते जेवण दारिद्र्य आणणारे असते. असे जेवण कधीही ग्रहण करू नका. पाय लागलेले भोजन केल्यास आपल्याला दारिद्र्याचा सामना करावा लागतो. तसेच आपण जेवण करीत असलो आणि ताटाला कोणी ओलांडले तर असे भोजनही चुकूनही कधीही खाऊ नका. हे भोजन तुम्ही पक्ष्यांना देऊ शकता, कारण हे भोजन भोजन मानले जात नाही. यामुळे आपले मनही अशुद्ध होते आणि भोजनही अशुद्ध होते. पती पत्नी जर का एका ताटामध्ये जेवण करत असतील तर अशुभ असते. पती पत्नीने एका ताटामध्ये जेवण म्हणजे मद्यपान करण्यासारखे असते. यामुळे पती पत्नीने एका ताटामध्ये जेवण कधीही करू नये. त्या व्यक्तींच्या आरोग्यावर दुष्परिणाम होतो आणि जेवण करता करता केसांचा गुच्छ जर जेवणामध्ये ताटात आला तर समजावे की त्या व्यक्तीवर आता खूप मोठे संकट येणार आहे. हे खूप मोठ्या संकटात जाण्याची धोक्याची घंटा असते. मुलगी जोपर्यंत वडिलांच्या घरी आहे तोपर्यंत मुलीने आणि वडिलांनी सोबत एका ताटात जेवण करावे. यामुळे पित्याच्या कधीही अकाली मृत्यू होत नाही, मृत्यूपासून संरक्षण होते. म्हणूनच जोपर्यंत मुलीचे लग्न होत नाही तोपर्यंत मुलीने तिच्या पित्याच्या ताटामध्ये एकत्र बसूनच जेवण करावे. कधीही इतरांच्या वाट्याचे अन्न आपण स्वतः खाऊ नये. त्यांच्या त्यांच्या वाट्याचे अन्न त्यांनी त्यांनी खावे, कारण त्यांच्या वाट्याचे अन्न आपण स्वतः खाल्ल्यास आपल्याला दारिद्र्य येते. जसे सुदामाने भगवान श्रीकृष्णांच्या हिश्श्याचे चणे गुपचूपपणे खाऊन घेतले होते, त्याला दारिद्र्याचा सामना करावा लागला होता. आपण भोजनातील पशुपक्षी यांचा भाग त्यांना देऊन टाकावा, मग आपण ग्रहण करावे. दुसऱ्याच्या वाट्याचे अन्न कधीही खाऊ नका. यामुळे सर्वांना हे अन्न मिळून मिसळून भोजन केल्यास आपल्याला त्याचे पुण्य मिळते. देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. वास्तुशास्त्रानुसार तुटलेल्या फुटलेल्या ताटामध्ये जेवण करणे अशुभ मानले जाते. यामुळे आपल्याला दुर्भाग्य आमंत्रण देण्यासारखे होते. त्यामुळे आपल्या जीवनातील दुःख दारिद्र्य प्रवेश करते. एकादशीच्या दिवशी कधीही तामसिक पदार्थाचे सेवन करू नका. शास्त्रानुसार एकादशीच्या दिवशी मांसाहार तसेच मद्यपान करू नये. तसेच सात्विक अन्नाचे सेवन करावे. जेवणाची नासाडी करणे किंवा अन्नाचा दुरुपयोग करणे हे शास्त्रानुसार चुकीचे मानले जाते. म्हणूनच ताटात अन्न कधीही सोडू नये. जेवढे लागते अन्न तेवढेच घ्यावे आणि आपले जेवण झाले तरीही सर्व इतर सर्वजण उठल्याशिवाय आपण ताटावरून उठू नये. असे केल्यास आपले पितृ नाराज होतात आणि आपल्याला पितृदोष लागतो. जेवण झाले की ताटात हात धुणे ही एक शास्त्रानुसार निषिद्ध मानले गेले आहे. योनीतील जीवांचे रक्षण होत नाही. म्हणूनच जेवण झाले की त्याच ताटामध्ये थोडेसे पाणी टाकून द्यावे आणि हात दुसरीकडे धुवायला जावे. ताटात हात धुणे अन्नाचा अपमान करण्यासारखे आहे. म्हणूनच ही चूक कधीही करू नका. जेवणाला सुरुवात करण्यापूर्वी ओम शांती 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 या मंत्राचा जप करावा. या मंत्रांचा जप केल्यास सर्व देवता देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो व सर्व देवी देवता आपल्यावरती प्रसन्न होतात. सर्व देवी देवतांची आज्ञा घेऊनच मगच आपण जेवणाला सुरुवात करावी. आपल्याला मंत्र येत नसेल तर जेवणाला सुरुवात करण्यापूर्वी भगवंताचे ध्यान करावे. सांगावे की भगवंता या जेवायला आणि मग जेवणाला सुरुवात करा. यामुळेही आपल्यावर भगवंतांची कृपा होते आणि आपल्याला सुख समृद्धीची प्राप्ती होऊन अन्नधान्यात बरकत येते. जेवण करायला बसण्यापूर्वी सर्वात आधी भगवंतांना नैवेद्य भगवानांना प्रसाद अर्पण करावा. म्हणजेच ते अन्न राहत नाही, प्रसाद बनते आणि प्रसाद ग्रहण केल्यास आपल्याला कधीच कोणत्याच गोष्टीची कमतरता भासत नाही. भगवंतांना न चुकता दररोज नैवेद्य अर्पण केल्यास आपल्या घरात अन्नधान्याची बरकत होते. घरात कधीही अन्नधान्याची कमतरता जाणवत नाही. बिछाण्यावर बसून कधीही जेवण करू नये. यामुळे व्यक्तीला कितीतरी रोगांचा सामना करावा लागतो. नेहमी जमिनीवर आसन टाकून त्यावर बसून जेवण करावे. जेवण करताना कधीही कोणालाही वाईट बोलू नये. यामुळे जीवनात दुर्भाग्य येते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.